दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय संध्याताई सव्वालाखे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.
स्थळ ARD सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यभर गाजलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचार प्रकरणाचे पोस्टमार्टम झालंय. चौकशी समितीचा रिपोर्ट पण आरोग्य विभागाच्या वरिष्ठांच्या हाती पडलाय. परंतु अद्यापही दोषी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टरांच्या टोळीवर कारवाईचा रामबाण इलाज झाला नसल्यानं उलट तपासणी करण्याचा दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजचा हा वृत्तप्रपंच. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात झालेल्या कोट्यावधींच्या भ्रष्टाचार प्रकरणाची पाळेमुळे खणून काढण्याची गरज आहे. कारण यातील एका दोघांवर कारवाई करून चौकशी समिती हाताची घडी करून तोंडावर बोट ठेवल्याचं दिसतंय. झालेल्या करोडो रुपये भ्रष्टाचाराचे वेगवेगळे पार्ट आहेत, त्यापैकी एका पार्टची माहिती हाती लागली आहे. भ्रष्टाचार करणाऱ्यांनी वापरलेली जुगाड टेक्नॉलॉजी सर्वसामान्य जनतेला कळावी हा या वृत्तांताचा उद्देश आहे. भयावह कोविड-19 काळात सर्वांनाच माहीत आहे, जेव्हा रुग्ण तडफडून मरण पावत होते तेव्हा सरकारनं या रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी आवश्यक सुसज्ज नियमानुसार बांधकाम आणि यंत्रसामुग्रीसाठी आणि ऑपरेशन थिएटर रुग्णसेवेसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी जिल्हा सामान्य रुग्णालयाला त्या काळात मंजूर केला होता. परंतु या निधीचा दुरुपयोग करण्यात आल्याचा आरोप होऊन चौकशी समितीमध्ये सिद्ध झाला असून कोरोनाग्रस्त मृतकांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा प्रकार अक्षम्य असाच आहे. त्यावेळी ऑपरेशन थिएटरचे मॉड्युलर ओटी रूम नव्या सुरक्षित जागेत करणे आवश्यक असताना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात खालच्या वॉर्ड क्रमांक 5 मध्ये मॉड्युलर ओटी अर्थात ऑपरेशन थिएटरचे निर्माण करण्यात आले. किमान ही ओटी वरच्या मजल्यावर तरी पाहिजे होती, परंतु तसे करण्यात आलं नाही. वरिष्ठांच्या सूचनेवरून मॉड्युलर ओटी रूम कागदोपत्री अवलंबलेली दाखवून संबंधित जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडसह वादग्रस्त भांडारपाल प्रकाश बोते यांनी त्यांच्या कार्यकाळात कोल्हापूर येथील ठेकेदारास नियमबाह्य कामाच्या सुरुवातीलाच 80% करोडो रुपयांची रक्कम अदा केली. तेही काम न होताच दिलेल्या मॉड्युलर ओटी कामाची वर्क ऑर्डरनुसार ते पूर्ण काम 160 दिवसात पूर्ण तयार करण्याची सूचना आहे. परंतु भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना रुग्णांच्या जीविताशी काय घेणं देणं? कोविड काळापासून अति आवश्यक असलेली मॉड्युलर ओटी तेव्हापासून आजपर्यंत कार्यान्वित झाली नाही. या निर्माण केलेल्या अर्धवट ओटीमध्ये आवश्यक सोयी सुविधांमधील कोणतेच उपकरणे नाही, आवश्यक असलेले साहित्य देखील नाही. या ओटीजवळ महिला प्रसूतीची घाण वाहणारी पाईपलाईन आहे. शिवाय ही मॉड्युलर ओटी प्रमुख प्रवेशद्वारापासून तर शेवटपर्यंत भंगार आणि घाणीच्या साम्राज्यात सापडली आहे. सध्याही ती बंदावस्थेत विनाविद्युत पुरवठ्यानिशी आहे. या ओटीसाठी कोट्यवधींचा निधी मंजूर झाला होता. या निधीतून नव्या जागेत उच्च दर्जात्मक ओटी बांधल्या जाऊ शकली असती.
परंतु सेवानिवृत्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस, निलंबित जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण, निलंबित वादग्रस्त भांडारपाल प्रकाश बोते यांनी पद्धतशीरपणे शासनाचा निधी बिनधास्तपणे ठेकेदारांच्या बँक खात्यावर जमा करून टाकला आणि या भ्रष्टाचाराला खतपाणी घातले. आता या भ्रष्टाचार प्रकरणाला प्रभारी डॉक्टर भागवत भुसारी यांनी दुजोरा दिला असून संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमधून टाकू असे स्पष्ट केले. अजून बरेच काही पुढील भागात. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.